मित्रांनो, Marathi Guruji या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. अक्षरभारती मराठी इयत्ता नववी या पाठ्यपुस्तकातील पाठ सहावा ऑलिम्पिक वर्तुळांचा गोफ या पाठाचं वर्णन, या पाठाचं स्पष्टीकरण आपण आज या ठिकाणी पाहणार आहोत. तर लेखक बाळ ज पंडित यांनी लिहिलेला हा पाठ, बाळ ज पंडित यांचा या ठिकाणी अल्पसा परिचय. जन्म एकोणीसशे एकोणतीस, मृत्यू दोन हजार पंधरामध्ये झालेला आहे. तर हे एक प्रसिद्ध लेखक, त्याचबरोबर क्रिकेट सामन्यांचे समालोचक. त्यांचं पहिलं शतक, कुमारांचे खेळ, क्रिकेटमधील नवलकथा इत्यादी पुस्तके प्रसिद्ध आहेत. तर हा थोडक्यात या पाठाचे लेखक बाळ ज पंडित यांचा अल्पसा परिचय झाला. तर मित्रांनो, पाठाला सुरुवात करण्याआधी मी एक आठवण करून देतोय. चॅनलवर नवीन आलेले असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करून कमेंट निश्चित करा आणि व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला याबद्दल तुमची प्रतिक्रिया अवश्य कळवा. चला तर सुरुवातीला पाठाचा थोडक्यात परिचय या ठिकाणी करून घेणार आहोत. ऑलिम्पिक सामन्यांची सुरुवात का व कशी झाली, हे सामने भरवण्यामागील उद्दिष्टे कोणती, ऑलिम्पिक वर्तुळांचा अर्थ काय, या सर्वांचा आढावा प्रस्तुत पाठातून लेखकांनी घेतला आहे. प्रस्तुत पाठातून जागतिक ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धांविषयीची माहिती दिलेली आहे. पाठाला सुरुवात करण्याअगोदर आपण या ठिकाणी ऑलिम्पिक वर्तुळांचा गोफ, तर ऑलिम्पिक म्हणजे काय, तर ऑलिम्पिक हा एक जागतिक लेवलचा ना एक क्रीडा प्रकाराचं आयोजन असलेला एक जागतिक स्पर्धात्मक असा हा उपक्रम आहे. आणि वर्तुळांचा गोफ, वर्तुळ, वर्तुळ म्हणजे काय तर गोलाकार, सर्कल, आणि गोफ म्हणजेच गुंफण करणे, ओवणे है ना, एकमेकांमध्ये ते बांधणे, तर असा हा अर्थ होतो. तर या पाठाचा परिचय म्हणजे प्रस्तुत पाठामध्ये लेखक बाळ ज पंडित यांनी ऑलिम्पिक हा जो जागतिक लेवलचा एक जो स्पर्धात्मक उपक्रम आहे, तर या ऑलिम्पिकचं स्वरूप अगदी मोजक्या शब्दांमध्ये त्यांनी या ठिकाणी मांडलेलं आहे. ऑलिम्पिकचा इतिहास, त्याचबरोबर खेळांसाठी केली जाणारी अवाढव्य तयारी, जगभरातील यामध्ये राष्ट्रांचा असलेला सहभाग, ऑलिम्पिकचं महत्त्व काय आहे, ऑलिम्पिकमधील गाजलेले काही जे किंवा नावाजलेले काही जे खेळाडू आहेत या खेळाडूंची माहिती प्रस्तुत पाठात त्यांनी दिलेली आहे. आणि याच ऑलिम्पिक सामन्यांमुळे एक बंधुभाव निर्माण होण्यास फारच मदत होते असं त्यांनी या पाठाच्या माध्यमातून आवर्जून सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, हा झाला पाठाचा थोडक्यात परिचय. तर आपण बघा खाली बघूया.
बघा, मनुष्याच्या सर्वांगीण विकास व्यक्तिमत्व विकासात क्रीडेचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. सर्व स्तरांवर खेळले जाणारे क्रीडा सामने हे जगभरातील क्रीडाप्रेमींचं लक्ष वेधून घेणारे ठरतात. तर संपूर्ण जगभरातील क्रीडा सामन्यात ऑलिम्पिक क्रीडा सामन्यांना एक मानाचं स्थान आहे. ऑलिम्पिक दोन हजार वीसच्या विजयाचं उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून आपल्याला आवडणाऱ्या खेळांवर लक्ष केंद्रित करून त्यात पारंगत होऊन आपल्या देशाला ऑलिम्पिक विजयाची मानकरी होण्यासाठी अधिकाधिक प्रयत्नशील राहूया. म्हणजे बघा मित्रांनो, ज्यावेळेस लेखक बाळज पंडित यांनी हा पाठ लिहिला आणि हा पाठ ज्यावेळेस आपल्या अक्षरभारती इयत्ता नववी या पाठ्यपुस्तकामध्ये हा पाठ समाविष्ट केला गेला, त्यावेळेस दोन हजार वीस साली होणाऱ्या ऑलिम्पिक स्पर्धा सामन्यांना लक्ष केंद्रित केलं होतं. आणि ऑलिम्पिक क्रीडा सामने हे जगभरांमधील एक क्रीडा सामन्यामध्ये या सामन्यांना मानाचं स्थान आहे, एक महत्त्वाचे सामने मानले जातात. त्यामुळंच या सामन्यांमधून आपल्या आपल्याला आवडणारे जे आपले खेळ आहेत या खेळावरती आपण लक्ष केंद्रित करून त्या खेळामध्ये पारंगत व्हावं, निष्णात व्हावं, तरबेज व्हावं, म्हणजेच एक्सपर्ट व्हावं आणि आपल्या देशाला ऑलिम्पिक विजयाचं मानकरी होण्यासाठी म्हणजे आपल्याला ऑलिम्पिक या क्रीडा सामन्यांमध्ये अधिकाधिक यश मिळावं यासाठी आपण प्रयत्नशील राहूया, असा एकमेव उद्देश या पाठाच्या माध्यमातून केला गेलेला आहे. तर बघा, खाली आपण सुरुवात करतोय. ऑलिम्पिक गावाकडे आमची मोटार भरधाव वेगाने जात होती. बघा, ऑलिम्पिक गाव म्हटलेलं आहे है ना, म्हणजे ज्या गावामध्ये, ज्या शहरामध्ये ऑलिम्पिक क्रीडा सामन्यांचं आयोजन केलेलं असतं ते गाव म्हणजे हे ऑलिम्पिक गाव. तर या गावाकडे आमची मोटार है ना, मोटार म्हणजेच या ठिकाणी त्यांची मोटार कार ही भरधाव वेगाने, भरधाव म्हणजे है ना जास्त वेगाने त्या ठिकाणी चाललेली होती. वेग, वेग म्हणजेच गती जात होती. गर्दी प्रचंड असली तरी रहदारीला अडचण मुळीच नव्हती. बघा, रहदारी म्हणजे काय, तर रहदारी म्हणजे है ना वाहतूक, म्हणजे एका बाजूने जाणारे एका बाजूने येणारे. तर म्हणजे प्रचंड गर्दी असली, प्रचंड म्हणजे गर्दी खूप होती, तरीसुद्धा वाहतुकीला अजिबात अडचण नव्हती किंवा अडथळा मुळीच नव्हता. येण्या जाण्यासाठी वेगवेगळे रस्ते होते. खेळांचं मैदान जवळ येऊ लागलं तसे आमचे डोळे समोरील क्षितिजाकडे लागले. बघा, क्षितिज, क्षितिज म्हणजे काय? बघा, आपण ज्यावेळेस मैदानी किंवा पठारी प्रदेशामध्ये जातो, म्हणजे मोठंच मोठं असं मैदान असतं आणि त्या मैदानावरती आपण असं दूर दूरपर्यंत पाहिल्यानंतर आपल्याला है ना की दूर पाहिल्यानंतर आपल्याला हे दृश्य दिसतं की आता काय झालेलं आहे, वरती असणारं जे आकाश आहे म्हणजे जे आभाळ आहे ते जमिनीला म्हणजे धरतीला टेकलं आहे, असं त्या ठिकाणी आपल्याला भास होतो.
आणि ज्या ठिकाणी आपल्याला असं वाटतं ती जी काल्पनिक रेषा आहे त्या काल्पनिक रेषेला क्षितिज असं म्हणतात. बघा, या गावाकडं आम म्हणजे डो मैदान जवळ येऊ लागलं आणि आमचे डोळे समोरील क्षितिजाकडे लागले. खूपच आम्हाला दिसला उंच अशा स्तंभावर एक भला मोठा ध्वज. बघा, त्यांचे डोळे तिकडं गावाकडे लागले, ऑलिम्पिक गावाकडं, मैदानाकडं, आणि आम्हाला त्या खूपच उंच अशा स्तंभावर एक भला मोठा ध्वज, भला मोठा म्हणजे खूप मोठा, ध्वज म्हणजे झेंडा किंवा निशाण, आणि स्तंभ, स्तंभ म्हणजे एक खांब. एका मोठ्या खांबावरती आम्हाला त्या ठिकाणी एक भला मोठा ध्वज फडकत फडफडत असलेला आम्हाला दिसला. ऑलिम्पिक सामन्यांचं ते स्वतंत्र निशाण होतं. स्वतंत्र म्हणजे सेपरेट, वेगळं निशाण होतं. निशाण म्हणजेच झेंडा होता, एक निशाणी होती, खूण होती, चिन्ह होतं. ध्वजावरील पांढऱ्या शुभ्र पार्श्वभूमीवर लाल, पिवळ्या, निळ्या, हिरव्या व काळ्या रंगांची वर्तुळं एकमेकात गुंफलेली होती. बघा, गुंफलेली म्हणजेच एकमेकांमध्ये समाविष्ट केलेली. बघा, या चित्रामध्ये तुम्ही या ठिकाणी पाहू शकताय की या ठिकाणी लाल, हिरव्या, पिवळ्या, काळ्या आहे ना अशा रंगांची जी वर्तुळं आहेत, बघा ही या ठिकाणी तुम्हाला एकमेकांमध्ये ओवलेली, एकमेकांमध्ये गुंफलेली है ना. गुंफणे म्हणजे जसं आपण फुलांचा हार बनवताना किंवा फुलांची माळा बनवताना त्या ठिकाणी आपण एक एक फूल त्या दोऱ्यामध्ये ओवत असतो, गुंफत असतो, त्याला म्हणायचं गुंफणे. तसं या ठिकाणी या जो ध्वज आहे ऑलिम्पिक क्रीडा सामन्यांचं असणारं निशाण, त्या ध्वजावरील पांढऱ्या शुभ्र पार्श्वभूमीवर, पार्श्वभूमी म्हणजे काय, मागची जागा, म्हणजे तो ध्वज आहे आणि त्या ध्वजावरती असणारी जी मागची जी जागा आहे या ती जागा पांढरी शुभ्र आहे आणि या पार्श्वभूमीवर लाल, पिवळ्या, निळ्या, हिरव्या व काळ्या रंगांची वर्तुळं एकमेकात गुंफलेली होती. जणू पाच मित्रच हातात हात घालून आपल्या मैत्रीची साक्ष जगाला देत होते. बघा, म्हणजेच साक्ष म्हणजेच या ठिकाणी प्रचिती, आपली ओळख देत होते की आम्ही हे पाच जी वर्तुळ आहेत आणि आम्ही हे पाच मित्र आहोत. आणि या मित्रांनी काय केलेलं आहे, हातात हात गुंफलेले आहेत, म्हणजे एकमेकांनी हातात हात गुंफलेले आहेत, गुंफलेले म्हणजे ओवलेले आहेत, एकमेकांनी हाताला आपले पकडलेलं आहे आणि की आम्ही आहे ना, आम्ही आमची मैत्री आहे किंवा आम्ही एक आहोत अशी साक्ष, अशी प्रचिती, अशी ओळख ते जगाला देत आहेत. ही पाच वर्तुळे म्हणजे जगातील पाच खंड. बघा, खंड, ही जी पाच वर्तुळं यांना पाच खंड म्हटले, जसं आपला आशिया खंड, युरोप खंड, हे आता समजा तुम्ही म्हणाल सात खंड आहेत, पण पूर्वी त्या काळामध्ये अगोदर ज्यावेळेस म्हणजे ऑलिम्पिक सामन्यांची सुरुवात झाली गेली, आपण ते कधी झाली, कशी झाली हे पुढं पाहणार आहोत, पण त्यावेळेस हे पाच खंडांचा शोध लागलेला होता आणि हे पाच खंड आणि त्यांची शुभ्रधवल पार्श्वभूमी म्हणजे विशाल अंतराळ. बघा, शुभ्रधवल म्हणजेच पांढरे शुभ्र, पार्श्वभूमी म्हणजे मागची बाजू, आणि हे मागची बाजू म्हणजे काय आहे तर हे विशाल, विशाल म्हणजे प्रचंड आणि अंतराळ म्हणजे अवकाश, आकाश.
या ध्वजावर ऑलिम्पिकचं ब्रीदवाक्य लिहिलेलं आहे. बघा, ब्रीदवाक्य, ब्रीदवाक्य म्हणजे काय, तर एक घोषवाक्य. जसं की प्रत्येक संस्थेला किंवा आपण समजा आपलं पोलीस खातं असेल, पोलीस डिपार्टमेंट असेल, त्याचं जसं ब्रीदवाक्य आहे सत्यमेव जयते, है ना. जसं म्हणजे प्रत्येक अशा ज्या मोठमोठ्या संस्था असतात, है ना, यांना कोणती ना कोणती त्यांचं घोषवाक्य असतं. तशा प्रकारे या ऑलिम्पिकचं या ध्वजावरती ब्रीदवाक्य लिहिलेलं आहे आणि ते ब्रीदवाक्य कोणतं आहे बघा या ठिकाणी, सिटियस ऑल्टियस फॉर्टियस, म्हणजेच बघा गतिमानता, उच्चता आणि तेजस्विता. म्हणजे आता या शब्दांचा अर्थ पुढे बघा, प्रत्येक खेळाडूने जास्तीत जास्त गतिमान होण्याचा प्रयत्न केला पाहिजे, है ना, म्हणजे गतिशील राहिलं पाहिजे. त्याचबरोबर अधिकाधिक उंची गाठण्याची सिकस्त केली पाहिजे. सिकस्त करणे म्हणजे खूप प्रयत्न करणे, म्हणजे अधिकाधिक उंची गाठायचा प्रयत्न त्या ठिकाणी केला पाहिजे, गतिमान राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि बलसंवर्धनासाठी, बल म्हणजे ताकद, शक्ती, आणि संवर्धन, संवर्धन म्हणजे काय, बलसंवर्धन म्हणजेच सामर्थ्याची, शक्तीची जोपासना केली गेली पाहिजे. आणि ह्या बलसंवर्धनासाठी जास्तीत जास्त श्रम केले पाहिजेत, म्हणजेच मेहनत केली पाहिजे, कष्ट केले पाहिजेत, असा संदेश हा ध्वज खेळाडूंना देत असतो. ऑलिम्पिकच्या ध्वजावरती असणारे हे ब्रीदवाक्य सिटियस ऑल्टियस फॉर्टियस म्हणजेच गतिमानता, उच्चता आणि तेजस्विता, तर हे ब्रीदवाक्य असणारे हे संदेश देते खेळाडूंना की तुम्ही अधिकाधिक गतिमान व्हा, अधिकाधिक उंची गाठण्यासाठी प्रयत्न करा आणि बलसंवर्धनासाठी जास्तीत जास्त श्रम करा, असा संदेश ते खेळाडूंना देत असतं. तर या ध्वजा ध्वजस्तंभाजवळ एक स्फूर्तिदायक मशाल सतत तेवत असते. तेवत असते म्हणजेच ती त्या ठिकाणी पेटलेली असते. आणि बघा स्फूर्तिदायक, स्फूर्तिदायक म्हणजे स्फूर्ती देणारी, या ध्वजस्तंभाजवळ है ना स्फूर्ती देणारी, चालना देणारी, उत्साह देणारी एक त्या ठिकाणी जी मशाल असते, तर ही मशाल त्या ठिकाणी काय करते, खेळाडूंना एक चेतना देते, स्फूर्ती देते, ती सतत पेटत असते. बघा पुढं बघा, ऑलिम्पिक सामने म्हणजे क्रीडापटूंसाठी किंवा आणि क्रीडा शौकीनांसाठी एक पर्वणीच असते. बघा पर्वणी म्हणजेच या ठिकाणी एक खूप आनंददायी असा घटना असते. कुणासाठी? ऑलिम्पिक सामने हे फक्त क्रीडापटूंसाठीच नव्हे, तर जे क्रीडा शौकीन आहेत, क्रीडा शौकीन म्हणजे ज्यांना क्रीडेची आवड आहे, है ना, पाहणारे जे प्रेक्षक आहेत या यांना सुद्धा क्रीडापटूंबरोबरच, आता क्रीडापटू, क्रीडापटू म्हणजेच खेळाडू, या खेळाडूंबरोबरच जे क्रीडाप्रेमी आहेत यांच्यासाठी सुद्धा ती एक आनंदाची घटना असते.
पृथ्वीच्या पाठीवरील सर्व राष्ट्रातील सुमारे पाच ते सहा हजार खेळाडू या सामन्यामध्ये भाग घेतात. म्हणजे या पृथ्वी तलावरती, या पृथ्वीच्या पाठीवरती जेवढेही देश आहेत, जेवढेही राष्ट्र आहेत, त्या सर्व राष्ट्रांमधील, त्या सर्व देशांमधील सुमारे पाच ते सहा हजार खेळाडू या सामन्यामध्ये सहभागी होतात, भाग घेतात. स्त्री खेळाडूंची संख्या दोन हजारांच्या आसपास असते. बघा, म्हणजे याच्यामध्ये काही फक्त पुरुष खेळाडूच भाग घेतात असं नव्हे, तर या खेळामध्ये स्त्री खेळाडूंची संख्या देखील दोन हजारांच्या आसपास असते. पुढे बघा, प्रेक्षागारात सुमारे सत्तर ते ऐंशी हजार प्रेक्षक बसण्याची सोय असते. बघा, प्रेक्षागार म्हणजे सभागृह, ज्या ठिकाणी प्रेक्षक बसलेले असतात. प्रेक्षक म्हणजे कोण? पाहणारे. तर हे त्या त्या ठिकाणी सत्तर ते ऐंशी हजार प्रेक्षक बसण्याची सोय असते, म्हणजेच व्यवस्था असते. याशिवाय सुमारे पंचवीस हजार लोकांना हे सामने उभे राहून पाहता येतात. म्हणजे बसण्यासाठी सत्तर ते ऐंशी हजार प्रेक्षकांची सोय केलेली असते, तर सुमारे पंचवीस हजार लोकांना हे सामने उभे राहून पाहता येत येऊ शकतात. पोहण्याच्या शर्यतीसाठी चार पाच तलावही बांधलेले असतात. म्हणजे बघा, या ठिकाणी पोहणे हा जो क्रीडेचा प्रकार आहे, खेळाचा प्रकार आहे, तर यासुद्धा म्हणजे पोहण्याचं सुद्धा या ऑलिम्पिक सामन्यांमध्ये स्पर्धा होते आणि या पोहण्याच्या शर्यती ज्या ठिकाणी पार पाडल्या जातात त्यासाठी त्या ठिकाणी चार पाच तलावही त्या ठिकाणी बांधलेले असतात. खेळाचं विशाल मैदान, विशाल म्हणजे प्रचंड भव्य असं मैदान, त्या भोवतालचं प्रचंड प्रेक्षागार म्हणजे असणार, प्रचंड म्हणजे मोठं असणारं प्रेक्षागार म्हणजे सभागृह. रहदारीसाठी मुद्दाम बांधलेल्या अनेक सडका. बघा, रहदारीसाठी म्हणजेच वाहतुकीसाठी मुद्दाम बांधलेल्या म्हणजेच आवर्जून बांधलेल्या सडका, सडका म्हणजेच मार्ग, लोहमार्ग है ना, लोहमार्ग म्हणजेच काय, रेल्वेचे रुळ रुळाचे मार्ग. पुरुष व स्त्री खेळाडू यांच्या निवासासाठी बांधलेल्या असंख्य खोल्या असलेल्या इमारती, म्हणजे पुरुष खेळाडूंसाठी त्याचबरोबर स्त्री खेळाडूंच्या निवासासाठी म्हणजेच राहण्यासाठी बांधलेल्या असंख्य खोल्या असतात, त्या खोल्या असलेल्या इमारती त्या ठिकाणी असतात. त्याचबरोबर वसतिगृह असतात, म्हणजे ज्या ठिकाणी ते राहतात, ज्या ठिकाणी ते मुक्काम करतात त्याला वसतिगृह म्हणतात. प्रेक्षकांच्या श्रमपरिहारासाठी सुसज्ज अशी विशाल उपागृह असे एक मोठं गावच असतं. बघा, प्रेक्षकांच्या श्रमपरिहारासाठी, श्रमपरिहार म्हणजेच प्रेक्षक आलेल्या प्रेक्षकांचं मनोरंजन व्हावं यासाठी मनोरंजनाची सुसज्ज अशी साधनं त्या ठिकाणी उपयुक्त असलेले उपहारगृह, उपहारगृह म्हणजेच त्या ठिकाणी हॉटेल किंवा म्हणजे आलेल्या प्रेक्षकांची खानपानाची सेवा व्हावी, व्यवस्था व्हावी असं एक भलं मोठं उपहारगृहही त्या ठिकाणी बांधलेलं असतं. आणि अशा या सगळ्या सोयींनी युक्त असलेलं गाव म्हणजे हे ऑलिम्पिक गावच असतं आणि यालाच ऑलिम्पिक व्हिलेज असं म्हणतात. बघा, व्हिलेज म्हणजेच गाव असे म्हणतात. ऑलिम्पिक व्हिलेज वसवण्याची कल्पना, वसवण्याची म्हणजे स्थापन करण्याची कल्पना इसवी सन एकोणीसशे छप्पन्नमध्ये मेलबोर्न येथे मांडण्यात आली. बघा, हे मेलबोर्न जे आहे हे कुठं आहे तुम्हाला माहितीच आहे ना, तर हे ऑस्ट्रेलियामधील असणारं हे मेलबोर्न या ठिकाणी हे एकोणीसशे छप्पन्न साली हे ऑलिम्पिक व्हिलेज स्थापन करण्याची कल्पना त्या ठिकाणी मांडण्यात आली आणि पहिलं ऑलिम्पिक व्हिलेज हे तिथलंच, तिथलं म्हणजेच या मेलबोर्न या ठिकाणी असलेलं. तर आपण पुढच्या पेजवरती जाऊया. बघा, ऑलिम्पिक सामने दर चार वर्षांनी होतात. हे सामने पाच दिवस चालतात. म्हणजे बघा, आपण सुरुवातीला जाणून घेतलं की ऑलिम्पिक जे सामन्यांची म्हणजे त्या ठिकाणी असणारी जी व्यवस्था आहे, त्या ठिकाणी कोणत्या खेळाचा समावेश असतो, त्या ठिकाणी असणारा ध्वज आहे ना, त्या त्याच्यावरती असणारी वर्तुळं आणि त्या ठिकाणी असणारं जे ऑलिम्पिकचं असणारं ब्रीदवाक्य यांचा अर्थ आपण या ठिकाणी जाणून घेतला. त्याचबरोबर त्या ठिकाणी प्रेक्षागार, त्याचबरोबर मैदान, पोहण्यासाठी केलेली व्यवस्था, इमारती, वसतिगृह, लोहमार्ग, सडका याच्याबद्दल ते आपण जाणून घेतलं. पण आता या ऑलिम्पिक सामन्यांची सुरुवात कशी झाली ते आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर या ऑलिम्पिक सामने दर चार वर्षांनी होतात. हे सामने पाच दिवस चालत चालत इसवी सन पूर्व, बघा इसवी सन पूर्व म्हणजे ह्या इसवी सन सुरू होण्याचा अगोदरचा जो कालावधी आहे, बघा हे इसवी सन पूर्व म्हटलं या ठिकाणी. पूर्व म्हणजेच इसवी सन पूर्व म्हणजे नेमकं काय, तर इसवी सन सुरू होण्यापूर्वी पूर्वीचा काळ, म्हणजेच इसवी सन हे सुरू कधी झालं, बघा इसवी आणि सन म्हणजे इसवी हा जो शब्द आहे हा लॅटिन भाषेमधला शब्द आहे आणि म्हणजेच ही ग्रेगरीय जी दिनदर्शिका आहे, जशी आपली पण दिनदर्शिका आहे, तर या ग्रे ग्रेगरीय दिनदर्शिकेमधील जी कालगणना सुरू झाली ही येशू ख्रिस्तांच्या जन्मवर्षापासून करतात. म्हणजेच अरबी भाषेमध्ये ईसा हा शब्द येशू या शब्दापासून इसवी हा शब्द तयार झाला आणि बघा इसवी ह्या शब्दाचा अर्थ हा झाला आणि स म्हणजे सन, सन म्हणजेच वर्ष, म्हणजे हे इसवी सन कालगणना सुरू होण्याच्या अगोदरचा कालखंड म्हणजे इसवी सन पूर्व सातशे शहात्तरमध्ये हे सामने झाल्याची पहिली नोंद ग्रीस देशाच्या इतिहासात सापडते. म्हणजे बघा हे इसवी सन सामने वगैरे काय ऑलिम्पिक सामने कधी सुरू झाले, तर या सामन्यांबाबतची पहिली नोंद, नोंद म्हणजे काय, नोंद म्हणजे त्याबाबत दिलेली आहे ना लेखी माहिती, तर ही ग्रीस देशाच्या इतिहासामध्ये सापडते. त्यावेळी स्पर्धेत यशस्वी होणाऱ्या खेळाडूंचा ऑलिव्ह वृक्षाच्या फांदीची माळ घालून गौरव करण्यात येत असे. बघा म्हणजे ज्यावेळेस म्हणजे हे ग्रीस संस्कृती होती किंवा या ग्रीस देशाच्या इतिहासामध्ये ज्यावेळेस हे ऑलिम्पिकच्या सामन्यांचं आयोजन करत होते तर त्यावेळेस त्यावेळेस हे असणारं खेळाडू, ज्या स्पर्धेमध्ये सहभागी होणारे खेळाडू है ना, या खेळाडूंना बक्षीस म्हणून किंवा त्या त्या ठिकाणी त्यांचा यथोचित मानसन्मान म्हणून ऑलिव्ह जे वृक्ष आहे या वृक्षाच्या फांदीची माळ त्या ठिकाणी त्याला देत होते. बघा ऑलिव्ह ज्याला जैतून या नावाने पण ओळखलं जातं.
तर या वृक्षाच्या फांदीची माळ घालून त्याला गौरव करण्यात येत असे. गौरव करणे म्हणजेच काय करणे? त्याचा सन्मान करणे. ग्रीस देशातील अनेक शहरे परस्परांमधील भेदभाव विसरून या यशस्वी स्पर्धकांचे प्रचंड स्वागत करत. म्हणजे त्यावेळेस ऑलिम्पिक जे सामने होत, या ऑलिम्पिक सामन्यांमध्ये यशस्वी होणारे जे खेळाडू आहेत तर त्यांचा या ऑलिव्ह वृक्षाच्या फांदीची माळ घालून गौरव करण्यात येत असे. आणि ग्रीस देशातील अनेक जी शहरं होती परस्परामधील म्हणजे आपापसातील जो भेदभाव आहे है ना, तो भेदभाव विसरायचे आणि या स्पर्धेमध्ये यशस्वी होणारे, सफल होणारे जे खेळ स्पर्धक खेळाडू होते तर या यशस्वी स्पर्धकांचं प्रचंड ते स्वागत करत असेत. या सामन्यातील खेळाडूंना राष्ट्रीय सण समारंभाच्या वेळी मानाचं स्थान मिळत असे. बघा, राष्ट्रीय सण जे आहेत, समजा आपलं जसं आहे ना प्रजासत्ताक दिन आहे, स्वातंत्र्य दिन आहे, म्हणजे अशा प्रकारचे जे राष्ट्रीय सण आहेत, राष्ट्रीय जे उत्सव आहेत, या राष्ट्रीय सण समारंभाच्या वेळी या स्पर्धेमधील यशस्वी खेळाडूंना त्या ठिकाणी त्या कार्यक्रमामध्ये एक मानाचं स्थान त्या ठिकाणी मिळत असे. मग पुढे काय झालं? ग्रीक सत्तेचा ऱ्हास झाला आणि त्याबरोबरच इसवी सन पूर्वी तीन तीनशे चौऱ्याण्णवमध्ये हे सामने बंद पडले. बघा, हे सामने सुरू झाले इसवी सन पूर्व सातशे शहात्तरमध्ये आणि इसवी सन पूर्व तीनशे चौऱ्याण्णवमध्ये हे सामने बंद पडले. तर कशामुळे बंद पडले? तर या ही जी ग्रीक जी संस्कृती आहे किंवा ग्रीक ही जी सत्ता आहे या सत्तेचा ऱ्हास झाला. म्हणजे ऱ्हास होणे म्हणजे काय होणे? तर ही ग्रीक सत्ता संपुष्टात आली किंवा या ग्रीक सत्तेचा अंत झाला, ही ग्रीक सत्ता नाश पावली, त्यामुळं या हे सामनेसुद्धा बंद पडले. तर प्रस्तुत ऑलिम्पिक वर्तुळांचा गोफ या पाठाचा हा पहिला भाग आहे आणि आपण उर्वरित भाग पुढच्या भाग दुसऱ्या भागामध्ये आपण याची माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना देखील याचा फायदा घेता येईल. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करून कळवा. धन्यवाद.